रस्ते सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवर आदित्य ठाकरेंनी देखील एकनाथ शिंदेवरती टीका केलेली आहे की कुठेतरी कंत्राटदारांना खुश करण्यासाठीच हा सगळा अट्टहास केला जात होता मग तो अनेक ठिकाणी हे प्रशासन फोल मला वाटतं जेव्हा आदित्य ठाकरे हे स्वतः मुंबईचे पालकमंत्री होते त्यावेळेला देखील पाणी तुंबलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी स्वतः किती पाणी केली मला माहिती नाही स्वतः पालकमंत्री म्हणून मुंबईमध्ये जाणी काय बदल घडणार नाही हे मला माहिती नाही समजा जगाला माहिती आहे पंचवीस वर्ष मुंबईला लुटलंय पंचवीस वर्ष महानगरपालिका स्वतः त्यामध्ये असताना कुठलाही मुलाग्र चांगला बदल त्यांनी आणलाच नाही परंतु मुंबईला बुडण्यापासून ते देखील वाचवू शकले नव्हते त्यावेळेला त्यांच्याकडे काय वक्तव्य व्हायची की बघा हिंदी माताला पाणी तुमलं परंतु दोन तास त्याचा निचरा झाला अशी अशी वक्तव्य त्यांची ऑन रेकॉर्ड आहे मग आज जेव्हा निचरा जेव्हा लवकर होतोय मग त्याचं देखील श्रेय तुम्ही साहेबांना दिलं पाहिजे जेव्हा तुम्ही त्यावेळेला श्रेय घेत होता की निचरा लवकर झाला म्हणून आज देखील जर का निचरा लवकर झाला असेल मग त्याचं देखील श्रेय तुम्ही साहेबांना दिलं पाहिजे जरा मोठं ठेवा मला वाटतं अशा देखील राजकारण करणं हे दुर्दैवी आहे आज ठीक आहे ते आता यंग लिडर आहेत ते फील्डवरती उतरून पाहणी वगैरे करतायत पण तेवढंच लक्ष स्वतः पालकमंत्री असताना घातलं असं करायची ही वेळ त्याच्यावरती आज आलेली नसती पण मला वाटतं माननीय एकनाथ साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य आहे एक कंत्राटदार एका रस्त्याला डावरी करून वर्षाने दोन दोन तीन तीन वेळा करायचा एका रस्त्याला एका रस्त्याची दुरुस्ती वर्षांना दोन दोन तीन तीन वेळा व्हायची ती रोखण्यासाठी कॉन्क्रीटच्या रस्त्यांनी फर फरक काय पडला की एक कॉन्क्रीटचा केलेला रस्ता हा कमीत कमी दहा वर्ष त्याला काही होत नाही म्हणून मला वाटतं एकदा रस्त्यावरती ठीक आहे थोडा त्रास होतो मला जी कल्पना आहे परंतु आज त्रास आपण सहन केल्यानंतर पुढची दहा वर्ष आपली सुकर किंवा करायची त्यापेक्षाही जास्त दहा वर्ष मला टेक्निकली तिस ती मला माहिती नाही परंतु कमीत कमी दहा वर्ष त्रास होणार नाही पण भविष्यात मुंबईच्या भविष्याच्या दृष्टीने हे अतिशय योग्य पाऊल आहे आणि कुठेही रस्ते कॉन्क्रिटीकरणामुळे पाणी तुंबले असं कुठेही नाही जे काही लोलाईन एरियाज आहे त्या एरियामध्ये जे काही पाणी तुंबलेलं आहे त्या बाबतीमध्ये माननीय शिंदे शिंदेसाहेब स्वतः फील्डवरती आहेत ते स्वतः तिथे कंट्रोल रूममध्ये देखील गेले होते आज अजूनही ते तिथे ऍक्टिव्ह आहेत त्यांचं लक्ष आहे आणि मला वाटतं आदित्यजींनी ह्याच्यावरती राजकारण सोडून मुंबईमध्ये आपण एकत्रित मिळून मुंबईला त्रास नदी प्रकरणी आज जी आर्थिक चौकशी सुरू आहे विशेष एसआयटी मार्फत त्यामध्ये मोरिया अभिनेता नाव समोर आलेलं आहे त्यांना देखील समज बजावण्यात आलेलं आहे कसं पाहता याकडे आतापर्यंत अठरा कंत्राटदारांना समज गेलेली होते नाही बघा मला कुठल्या बाबतीत राजकारण करायचं नाही परंतु ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे अडीच वर्ष महाविकास आघाडी असताना जेव्हा उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा कोविडच्या महामारीच्या वेळेला देखील जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले गेले ते कोणाचे जवळचे मित्र होते हे सगळ्यांना आहे आज देखील आता मिठी नदीचं देखील आपण उदाहरण जर का पाहिलं ती मिठी नदीचा जे काही गाळ काढण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं कदाचित तिथे देखील ह्यांचे काही जवळचे मित्र असतील आणि म्हणून म्हणूनच त्यांना तिथे चौकशीसाठी बोललं गेलेलं आहे पुराव्याच्या व्यतिरिक्त किंवा पुरावे नसताना कोणाला आम्ही काही त्रास किंवा जाणून बुजून राजकारण करण्याकरता तिथे बोलवलं नाही बोलवलं असेल तर रिक्सर काहीतरी पुरावे असेल म्हणून त्यांच्या चौकशी करता बोलवलेलं असेल मग हे जवळचे कोणाची मित्र आहेत ह्यांची कोणासोबत पार्टनरशिप आहे हे कोणासोबत तिथे पार्ट्या करतात ह्याची पण माहिती जगासमोर आली पाहिजे म्हणून मला वाटतं आज स्वतः तुम्ही राजकारण करता पण तुमचेच कदाचित मित्र हे अशा सगळ्या घोटामध्ये जर का त्यांचं इन्वॉल्वमेंट असेल जरा तुम्ही सावधपणे सगळं राहू असं म्हणजे त्यांना एक सल्ला असेल कुठेतरी हा आता अप्रत्यक्षरित्या शिवसेना उभाट्याच्या नेते यांच्यापर्यंत हा फास आवळला जाऊ शकतो का अशा देखील चर्चा आता नमू लागलेल्या नाही मला वाटतं आता दिनव मोरे आहेत त्यावेळेला तत्कालीन शिवसेनेच्या बॅकहॅन्ड मधून ते नेते होते हे सगळ्यांना माहिती आहे म्हणून मला वाटतं आता त्यांची चौकशी ही रीत सर कायद्यानुसार होत असेल तर मला वाटतं ह्याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप करू नये चौकशी जगात दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई होईल आणखी नाही आणखी काही नाव पुढे येतील असं वाटत आता अजून कितीतरी मित्रांना कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते त्याच्यावर त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे कोकणामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय दापोलीमध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडतोय दापोली खेड रस्ता खचलाय काही ठिकाणी त्यानंतर काय माहिती आहे नाही रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद झालेली नाहीये एका ठिकाणी खेड येथे जे आता हँडचं काम चालू आहे रुंदीकरणाचं काम चालू आहे तिथे पुलाचं काम चालू आहे आणि त्याला पर्यायी मार्ग जो दिला होता त्या पर्यायी मार्गाच्या इथून पाणी वाहत आहे त्यामुळे ती वाहतूक बंद करावी लागली आहे परंतु कालच रात्री मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या की त्याच्यावरती तात्पुरतं सोल्युशन लगेच चा, लगेच काढावं हो। पण पुलाचं काम पूर्ण न झाल्यामुळे आणि मान्सून हा खरं तर आपला अपेक्षित जूनच्या पहिल्या आठवड्याच्या दरम्यान यायचा होता परंतु कोकणामध्ये जवळपास दहा मे पासूनच पावसाला सुरुवात झालेली असल्यामुळे काही रस्त्यांची कामाला वेळेत तिथे पूर्ण करता नाही आले परंतु या अडचणीमुळे पर ते झालं होतं परंतु त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढून रस्ता कार्यरत करतोय तात्पुरती वाहतूक दुसरीकडे आम्ही ओळखले आहे परंतु रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद नाही परंतु अतिवृष्टीमुळे रस्त्याचं जिथे तिथे नुकसान होतंय त्या ठिकाणी आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतोय मान्सून सक्रिय झालाय आणि पहिल्याच पावसामध्ये दानादान उडालेली आहे कोकणामध्ये अति सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय पुढील तीन चार दिवस अति मुसळधार पाऊस आहे काय अलर्ट आहे बरं रेड अलर्ट हे देण्यात आलेला आहे आणि मी बघाशी म्हटल्याप्रमाणे इतका लवकर मान्सून येईल अशी अपेक्षा नव्हती परंतु अतिवृष्टी सारखी परिस्थिती हे जेव्हा निर्माण होते त्यावेळेला सतर्कतेचा इशारा हा दिला जातो आणि तो दिला गेलेला आहे म्हणून आपल्यामार्फत देखील आम्ही तमाम नागरिकांना हेच आवाहन करू की गरज पडल्यासच आपण घराने बाहेर पडावं आणि विशेषतः शेतीची कामं आहेत ती कृषी विभागाकडून सूचना आल्याच्या नंतर आपण पेरणी वगैरे चालू करावी परंतु कोणालाही जीविताला हानी होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेत आहोत त्यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी आमची सगळी यंत्रणा ही हो। सज्ज आहे आम्ही तयार आहोत काही सूचना देण्यात नाही मासेमारी या दरम्यान सध्या बंदच होते त्यामुळे विशेष सूचना नाहीत मेच्या चोवीस साधारणतः पंधरावीस तारखेच्या नंतर आकडे पाऊस चालू झाला होता फुल फुलपेस आणि त्यावेळेला मासेमारी ही बंद झाली होती त्यामुळे आता हा तसा सीझन तसामारी जो विषय आला उच्चप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया आलेली आहे आज जो अतिमुसळधार पाऊस पडला त्यामुळे मुंबईची तुंबई झाली संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे मेट्रो भुयारी मार्गात पाणी शिरले त्यामुळे भ्रष्टाचार उघडा पडला असं त्यांनी म्हटलेलं आहे तीन वर्ष मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या टोळीच्या हातात असल्यामुळे जनतेच्या पैशाची या काळामध्ये फक्त लूट झाली असं त्यांनी म्हटलेलं आहे त्यामुळे काही दिवसांपूर्वी मी स्वतः मेट्रोने प्रवास केलेला आहे उद्योजी कधी त्यांनी कधी मेट्रोने प्रवास केलेला नाही सर्वसामान्य नागरिक हा मुंबईचा समाधानी आहे की आज मेट्रोसारखी सुविधा मुंबईसारख्या महानगरपालिकेमध्ये आमच्या सरकारने दिलेली आहे आज ते भ्रष्टाचाराचे आरोप करतायत पण त्यांना मी आठवण करून देईन ज्यावेळेला ज्यावेळेला ह्या हे सगळे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले तेव्हा आपण भाजपसोबत शिवसेना आपण सत्तेमध्ये होतो तुम्ही सुद्धा त्या सतत सत्तेमध्ये सहभागी होतात मग नक्कीच तुम्हाला काय म्हणायचं आहे मला वाटतं आपण हे विसरलात मला वाटतं त्यांच्यावरती मी जास्त काही बोलणार नाही ते मोठी लिडर आहे परंतु आज शिवसैनिकांना जेव्हा ते रस्त्यावरती उतरून जनतेला मदत करण्याचं आवाहन करतायत त्याच वेळेला त्यांचे चिरंजीव रस्त्यावरती उतरून हे राजकारण करतायत मग नक्की ते मदती करता रस्त्यावरती उतरलेत की राजकारण करता मला वाटतं त्यातून सुरुवात होते म्हणून मला वाटतं त्यांच्या बोलण्याकडे मी जास्त लक्ष देत नाही आज मुंबईकरांना राजकारण नको आहे मुंबईकरांना सुविधा सुरळीत पाहिजेत आणि त्या सुरळीत होण्याकरता आमचे माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः फील्डवरती आहेत माननीय गिरीश महाजन साहेब देखील त्यांच्यासोबत स्वतः फील्डवरती आहेत आणि मुंबईकरांना त्रास होणार नाही ह्याची स्वतः खात्री घेत आहेत म्हणून मला वाटतं अतिवृष्टी ही होते ढकफुटी होते रेड अलर्ट दिलं गेलेलं आहे कार्यालय देखील आपण आता सगळी लवकर सोडण्याकरता आपण सांगितलेलं आहे अशा वेळेला आपण राजकारण न करता एकत्र म्हणून आपण मुंबई करण्यात असून याची आपण जबाबदारी आपण एकत्रितपणे उचलली पाहिजे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट